गावची ग्रामपंचायत तुमचे 7 पैकी 4 लोक तुमचे नाही त्या कोथळीतले, त्या मुक्तीनगरचा नगराध्यक्ष तुमचा होत नाही. तुम्ही काय गोष्टी करताय? फक्त मी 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 न केलं, हे धरण मी न केलं, तो रस्ता मी न केला, हे मी म्हटलं, हे झाड मी न लावलं. अरे मी न काय करू? हा बोदवडले महिना महिन्याभर प्याले पाणी भेटते आपल्या मतदारसंघात, बोंब पडत नाही. आणि मी न धरणं बांधले म्हणे इकडे, मग तिकडे का नाही केलं? तिकडे का नाही केलं? त्या बोदवडची अवस्था बघा काय, 12 महिन्यातून 12 वेळा पाणी जातं फक्त तिथे, इतकी वाईट अवस्था आहे. आपल्या मतदारसंघात बघा जाऊन बघ काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतच एक भाषण करेन. अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हा मुक्कामीच राहा. असं नाही हो. आमच्याकडे दूध संघ होता म्हणजे मयामुळे, बँक होती म्हणजे मयामुळे. अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही. मग दादा 40 गाऊन तिकडे मुक्ताईनगरला पाठवलं, आमच्या मन्ना वहिनी पडून गेल्या लगेच, 40 मतातच पडल्या, काही नाही राहिलं. बँकेमध्ये काहीच नाही. विधानसभेला आमच्या रोहिणी ते पडल्या, काय राहिलं? त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना, गर्व चढतो ना, की माझ्यामुळे माझ्यामुळे, फक्त मी फक्त मी, कसं होतं गर्वहरण, हे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून इथे पासपोर्ट गप्पा करू नका. हा jamner तालुका आहे, तिकडे तुमची डाळ शिजत नाही, इथून का डाळ शिजत आहे? हा इकडचं पाणीच वेगळं आहे. आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी, तुम्ही काय कामं केले, मी काय कामं केले, माझ्या मतदारसंघात काय, तुझ्या मतदारसंघात काय, राज्यात तू काय केलं मंत्री असताना, मी काय केलं, तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेलमध्ये जावं लागलं, बिचारा विनाकारण त्यांचा जावई 2 वर्ष 2.5 वर्ष जेलमध्ये जाऊन बसला. काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय? आमच्या रोलला काहीच नाही आहे. पण त्या फरदापूरला काय झालं, तिकडे काय झालं, 1996 मध्ये म्हणजे 32 वर्षापूर्वी थोडी काय झालं, वीज मारत होता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होतं, पेन होता, खंबा हातात होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल पण सांगितलं girishmahajan दारू पितो म्हणून, मला कळत नाही. मग त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी 25 वर्ष राहिलेलो आहे. 100दा म्हटलं असेल चाटून तर पाय, म्हटलं हे तुम्हीच चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं. कोणाला पटेल काही गोष्ट? मग खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच.
काय बोलतोय पण फालतू सारखं? अहो मर्दासारखं बोला ना काही, काय पानसट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्को टेस्ट कर, चाल. नार्को टेस्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की 5 मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं काय त्यात खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा. आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे होती, याला विचारा सीडी आहे का कोणती म्हणून. चल माझ्या मोबाईलमध्ये होती म्हणजे गायब झाली. म्हटलं कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या अगोदर ते असेल तो देव देवाला ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी आणून आणून. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं.